स्वागत आहे तुमचं SHRADHA'S KITCHEN Nd Lifestyleमध्ये. तर आज बऱ्याच दिवसांनी आपण घेऊन आले मस्त अशी रेसिपी. ही आहे मूग डाळ. मूग डाळ 5 ते 6 तास छान भिजून घेतलेली आहे. प्रमाण घेतलं आहे 1 वाटी, तुम्ही बघू शकता ही 1 वाटी भरून मूग डाळ छान भिजून घेतली आहे 5 ते 6 तास. त्याच्यानंतर काजू बदाम आणि तूप. तर आज करणार आहे आपण मुगाच्या डाळीचा मस्त असा हलवा. तर चला तर मग, तर आता ही जी घेतलेली आहे आपण, ती आपण ओबडधोबड अशी मस्त वाटून घ्यायची. खूप बारीक पण नाही करायची आणि खूप मोठी पण नाही ठेवायची, मीडियम आपण मस्त घेऊया तिला ग्राइंड करून. चला तर या ठिकाणी आपली जी डाळ आहे ती आपण ओबडधोबड आणि अशी दाणेदार किंवा रवाळ अशा प्रकारे घेतली आहे मस्त बारीक करून. त्याच्यानंतर कढईमध्ये आपण टाकलं आहे तूप. तुपामध्ये आपले जे सगळे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेत ते छान आपण आधी घेणार आहे तळून, आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा थोडासा रवा आणि थोडंसं बेसन, ज्याने आपला जो हलवा आहे तो मस्त असा एक रवा टेक्स्चर त्याला येईल यासाठी. तर इथं तुम्ही बघू शकता तूप छान मेल्ट झाले. आणि मग त्याच्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये आपले जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवेत ते घ्यायचे छान तळून झाले. याच्यानंतर रवा आणि बेसन आपण टाकून घेणार आहोत. आणि अगदी मध्यम आचेवर मस्त रवा टेक्स्चरसाठी हे भाजून घेणार आहोत. आणि याच्यानंतर टाकायची आपण जी डाळ घेतली आहे ती मस्त अशी आपल्याला घ्यायची आहे यामध्ये परतून. आणि जसं तुम्हाला लागते म्हणजे एका वाटीला 1 वाटी तुम्ही टाकू शकता तूप, किंवा जर तुम्हाला जास्त तूप नको असेल तर तुमच्या अंदाजानुसार किंवा तुम्हाला हवं आहे तसं अशा प्रमाणात तुम्ही तूप टाकू शकता. आता आपल्याला तुपाची गरज आहे, सो आपण टाकून घेऊया त्यामध्ये तूप. शकता आपली जी डाळ आहे ती इथपर्यंत आपल्याला मस्त अशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, जोपर्यंत अशा प्रकारचं दाणेदार टेक्स्चर आपल्या डाळीला येत नाही. आणि हेच टेक्स्चर आल्यानंतर डाळीचा जो कच्चेपणा आहे तोही आपोआप निघून जातो. याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला हवं इतक्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर हे कंटिन्युअसली छान हलवून घ्यायचे जोपर्यंत पाणी यामध्ये ॲब्सॉर्ब होत नाही तोपर्यंत. आणि याच्यानंतर टाकायचे साखर. तर आपण आधी हे पाणी यामध्ये ॲब्सॉर्ब करून घेऊया.
आहे. आणि यानंतर तुम्ही ज्या वाटीने घेतलेला आपली डाळ त्याच वाटीने तुम्ही साखर टाकू शकता किंवा अंदाजेसुद्धा साखर यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर आपण तेवढीच एक वाटी साखर टाकून घेतली आहे. आणि याच्यानंतर आपण टाकणार आहोत इथे मी केसर ॲक्टिवेट केले दुधामध्ये. जर तुमच्याकडे केसर नसेल सपोज तर तुम्ही फूड कलरसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर ही जी साखर आहे आपण टाकलेली ती यामध्ये आपण छान एकजीव करून घेणार आहोत. कंटिन्युअसली हलवायचं आहे, सगळं एकजीव मस्त करायचं आहे. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे, जे आपण तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्स ते. आता आपण करून घेऊयात मस्त एकजीव. ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असा दाणेदार आपला जो मुगाचा हलवा आहे तो रेडी आहे. आणि जर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you friends, bye.